Kiran Sanap सध्या बोलतायत. थेट जाऊयात नाशिकला.
त्यांना म्हटलं की तुम्ही कांद्यावर बोला.
या नाही, पण यासाठी शरद पवारांनी नाही नाही यासाठी शरद पवारांनी किंवा महाविकास आघाडीने तुम्हाला आधी काही सांगितलं होतं का असं करा?
नाही, अजिबात नाही. म्हणजे मी एक मी त्यावेळी तिथे ज्यावेळी होतो त्यावेळी सामान्य म्हणून मी तिथे गेलो होतो आणि कोण पवार साहेबांच्या नावाने तिथे घोषणा दिल्या नाहीत, मी कोणत्याही पक्षाच्या नावाने घोषणा दिल्या नाहीत. मी तिथे फक्त एक सामान्य शेतकरी म्हणून गेलो होतो.
मग तुम्ही पवार साहेबांचे कार्यकर्ते होते आहेत का?
हो, पवार साहेबांचा मी कार्यकर्ता आहे, मी कार्यरत आहे, परंतु मी राष्ट्रवादी कार्यकर्ता म्हणून तिथे असतो तर पवार साहेबांच्या नावाने मी घोषणा दिल्या असत्या, परंतु तसं झालं नाही.
पोलिसांची काय काय कारवाई झालेली आहे? पोलिसांनी काय आपल्याला इशारा?
पोलिसांनी त्या दिवशी मला ताब्यात घेतलं, माझे फोन वगैरे जमा होते. दुसऱ्या दिवशी मला तिथनं सोडण्यात आलं, माझ्यावर चॅप्टर दाखल झाली आहे आणि मला राजीनामा देऊन काल संध्याकाळपर्यंत सोडण्यात आलं.
ठीक ठीक आहे. राजीनामा पदा पदाचा पदाचा राजीनामा मग
राजीनामा नाही, राजीनामा म्हटलं, जामीन जामीन जामीन
हा,
जामीन जामीन
जामीन
तेच ना.
जामीन जामीन ते जामीन.
जामीन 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 सॉरी.
चला.